खरंच मुलगी लग्न होऊन जाते आणि त्याच्यानंतर माहेरच्यांचे संबंध थोडे कमी होतात. माझं लग्न खूप लवकर झालं. आई मला माझ्याकडे तीच तक्रार करते की तू माहेरीच येत नाहीस.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. laxmi niwas ही नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीस येते आणि मालिकेत थोडासा ट्विस्ट आणणारी अशी मंगला माझ्यासोबत आहे. कशी आहे?
मी खूप मस्त मजेत आहे आणि मजा येते काम करताना.
खऱ्या आयुष्यात असं होतं की माहेरी गेल्यावर असं सगळं घेऊनच यायचं असतं?
ॲक्च्युली मी सांगू म्हणजे आत्ताच मध्ये मी एक पोस्ट टाकली होती. मी 21 वर्षानंतर माझ्या माहेरी गेले होते. अशी बेसिकली माझ्या आईची एक छोटीशी प्रेमळ तक्रार आहे माझ्याकडनं, त्याबद्दल मी तिला मनापासून सॉरी म्हणते. म्हणजे आज जेव्हा हे चालू होतं तेव्हा मला असं तेच आतून वाटत होतं की खरंच मुलगी लग्न होऊन जाते आणि त्याच्यानंतर माहेरच्यांचे संबंध थोडे कमी होतात. म्हणजे काही मुली आजकाल खूप आई आई करतात, मला मात्र अशी कधी सवय नव्हती. बेसिकली काय झालं की माझं लग्न खूप लवकर झालं. 22व्या वर्षी माझं लग्न झालं आणि त्यामुळे खूप लवकर मी माहेर सोडलं. पण असं कधीच झालं नाही, मी मंगलासारखी कधी वागले नाही. उलट आई मला माझ्याकडे तीच तक्रार करते की तू माहेरीच येत नाहीस किंवा तू फोनही खूप कमी करतेस. याच्यामागे कारण मुद्दामून करणं असं नसतं. बेसिकली जबाबदाऱ्याही पडत गेल्या. लग्न झालं, लग्नानंतर मी आणि माझा नवरा आम्ही दोघं वेगळे राहत होतो. सासू सासऱ्यांची तशी इच्छा होती की तुमचं आणि आमचं हे जे आपलं फील्ड आहे एकत्र जुळून येणार नाही कधी, त्याच्यामुळे तुम्ही आपलं वेगळं राहा आणि तुमचं तुमचं ते, कारण त्या शिक्षिका आणि सगळंच, त्याच्यामुळे त्या काट्यावर चालणाऱ्या आणि आमच्या या फील्डला काटाच नसतो, म्हणजे येणं जाणं हे काही नसतंच आमचं वेळेवर. त्यामुळे अर्थात त्यांनी आम्हाला तसं सांगितलं, त्यामुळे आम्ही थोडे वेगळेच राहिलो पहिल्या दिवसापासूनच. त्यामुळे जबाबदाऱ्या खूप पडल्या आणि आईला लहानपणापासून बघते की सगळं घरातलं ती करायची आणि माझं शिक्षण व्हावं किंवा काही याच्यामुळे शक्यतो मला लागणार नाही याची ती काळजी घ्यायची. त्यामुळे ना पण एक मात्र मी तिला thank you म्हणेन माझ्या आईला की आईनी मला त्यावेळेला, आईला काही छोटे मोठे प्रॉब्लेम्स आले त्याच्यानी जे मी संसाराबद्दल शिकले, तिच्याकडनं ज्या गोष्टी मी घेतल्या त्या माझ्यात उतरल्या आहेत. म्हणजे मी जी इन जनरल कॅरेक्टर्समध्ये वागते तशी नाही वागत घरामध्ये. खूप माझं तिच्याशी खूप जवळचं नातं आहे. माझ्या या क्षेत्रात येण्यासाठी पण तिचा मला खूप सपोर्ट होता. इवन मी डान्स शिकले, कथ्थक शिकले तेव्हाही ती माझ्याबरोबर असायची. 10वीपर्यंत ती शाळेला यायची माझ्याबरोबर. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय माहिती आहे, तिच्याकडनं स्वयंपाक, उत्तम स्वयंपाक करणं मी शिकले आणि त्याच्यामुळे माझ्या माहेरी सगळं तिच्यासारखं जुळवून आणणं सासरी हे मला जमत होतं आणि मी माझ्या नवऱ्याबरोबरही ते पुढे करायचं ठरवलं. आणि माझी आई पण सारखी माहेर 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 करायची नाही हे मी पाहिलं होतं, म्हणून असेल कदाचित माझं माहेरी जाणं जरा कमीच झालं.
पण 21 वर्षांनी माहेरी गेल्यावर किती आनंद झालाय तो?
ॲक्च्युली सांगू, माहेरी गेल्यावर आनंद तर झालाच अर्थात, आणि उलट आनंदपेक्षा ना मला तिचं काम कमी व्हावं किंवा घरी गेल्यानंतर ना ती तर इतकी वर्ष करते. आज माझ्या आईचं वय आहे 77. सो एवढी वर्ष तिला मी काम करताना बघतीये, स्वयंपाक करताना बघतीये, वेळ पडली तर कपडे धुताना, भांडी घासताना सगळं पाहिलंय मी. मध्यमवर्गीय कुटुंबातनं मी आलेली आहे. सो तिकडे गेले की मी तिकडेही जाऊन हे सगळं करते, अजूनही करते, की माझी एवढीच इच्छा असते की तिचं काम कमी व्हावं, की एवढी वर्ष तिने केलंय बस. बाकी त्यामुळे आनंद हा होता की तिच्या मनाप्रमाणे मी तिला जगायला मदत करते. म्हणजे ती ना माझ्यात तिचं लहानपण बघते, कारण तिचं 18व्या वर्षी लग्न झालं होतं. त्यामुळे तिच्या ज्या अतृप्त इच्छा होत्या, म्हणजे डान्स तिला शिकायचा होता, तिला गाण्याची आवड होती, तिला या क्षेत्रामध्ये आवड होती, तिला स्टेजवर तिला दिसायची आवड होती, जे सगळं कदाचित तिचं स्वप्न मी पूर्ण केलं असं मला वाटतं. त्याच्यामुळे ना त्याच्यात तिचा खूप आनंद आहे. आणि म्हणून ना ती, आणि तिची खूप इच्छा होती की मी ड्रेस घालावा, मी म्हणजे तिने, जे तिच्याच्याने कधी झालंच नाही, जे मी तिच्यात ते परिवर्तन घडवून आणलं. आणि थोडं वयोपरत्वे तिला डायबिटीस झाला, मग ते साडी पायात येणं वगैरे असं वृद्धांचं होतं.
हा हो.
सो आईचं पण तसं व्हायला लागलं, म्हणून मग मी तिला ड्रेसमध्ये आणली आणि या सगळ्या गोष्टी तिच्या मनाप्रमाणे घडत गेल्या. त्यामुळे मला आनंद हा असतो की तिला जे हवं ते मला देता येतं. ती म्हणाली ती बोट ठेवेल ती गोष्ट मला तिच्यासाठी उभी करायला आवडते आणि अजूनही मी ते करत असते.
किती छान. Thank you so much आणि all the very best.
Thank you, thank you, thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा Itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.